सो हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बघा, आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनच्या सर्वांना शुभेच्छा. माझा व्हिडिओ कदाचित उद्या येईल, आज नाही येणार. तर आता आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम करणार आहोत साजरा. तर बघा किती वाजले, तुम्हाला सांगते, दाखवते. तर बघा, आता दहा वाजले आणि दहा वाजता आम्ही अजून को म्हणजे आता दहा वाजले आणि अजून आमच्या घरी कोणतरी येणार आहे, तर तेव्हा मग आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम साजरा करणार आहोत. तर दाखवते तुम्हाला पण कोण येणार आहे. तर तर चला भेटू थोड्या वेळाने. आम्ही तयारी वगैरे करतो राखी बांधायची. मी नाही बांधणार आहे, कारण माझा भाऊ आलाच नाही अजून. आ, म्हणजे आला आणि जेवण करून कामाला गेला आणि उद्या येतो. म्हणून मग आज मुलांचाच होणार आहे कार्यक्रम रक्षाबंधनचा, राखी बांधण्याचा. तर चला भेटते थोड्या वेळाने.
देखो मैं क्या खेला है. एवढं मोठं आहे, माझ्या छोटं दिसलं.
एवढं माझ्या भावाने आणलंय गिफ्ट.
तर बघा, गिफ्ट वगैरे आणले आम्ही. आता ह्या आमच्या घरी आल्या नटूबाई, ही एक नटूबाई,
आतू.
ही एक नटूबाई आणि ह्या जशा काय लय सभ्यबाई, तोंड नाही दाखवायल्या.
तू आली आता कुठून आले तर
आतू बांधण्यासाठी.
काय आणली?
राखी बंधन बांधण्यासाठी.
राखीबंधन.
बघ ऐसा થાય.
राखीबंधन मला कोणती आणली तर?
पावडर
वाव, छान आहे.
थांब, तुला समजते पाच मिनिटं.
माव
बस.
मम्मी दादा ही राखी बावडली.
मला बांधणार आहे पिऊ ही राखी.
हा, मग एक अं, दीदी एक ही घेईल आणि एक ती घेईल. एक पिऊन ती घ्यायची, एक ही घ्यायची.
अरे कोणती घ्या.
जाणार आहे तर दोघांच्या पण हातात तीच.
माव कसे माव कसे.
अशी अशी जोड ना, अशी जोडून दे तिथं.
बघ ना, असं करून
हा, यस,
मी ते शाळेत जाऊ शकते मी.
Very good. हे बघा, आमच्या रंभानं केला ताट तयार.
आता आता उघडला कमी ते फोटोग्राफर जास्त झाले.
व्हिडिओग्राफी
त्याच्यात पेढे बिडे नाही आता, साखर बिकर टाका.
साखर दान नाही तर खिरकून चम्मच घाली एखाद्या तोंडात.
त्याची गरज नसते.
पेले.
दोन्ही युट्यूबर चालले होते किती लावले.
ही पिऊ झाली तयार अशी राखी बांधायला. ही शानी झाली.
शानी लागली पारदीन सारखी.
अर्धी नाही का किती छान आहे.
पारदीन सारखी दिसायला लागली.
आणि ह्या त्याला लागली भूक. त्याला वाटते काही वेळ लागली राखी बांधतात आणि मी काही खाना खाऊ.
त्याला म्हणा बाबा अर्धा तास थांबा.
दादा, मोठीचे कपडे छोटीला आणले ते बघ. मी दे.
अकरा वाजता आमचा कार्यक्रम होतो साजरा. आणि हा आमच्या शानूचा ड्रेस तर तिच्या अंगात बघून बघून मला कंटाळा. कोण्या काळातला आहे काय माहिती.
तिनं तसा घातला मग गेले तसाच घालायचा.
है ये दुआ हर भाई भाई हो तेरी तरह है अपना भैया.
तिचं चालू आहे. ही दोन नंबर बहीण, तीन नंबरची कुठे? छुटकी, छुटकी इकडे बघ. ही तीन नंबरची बहीण.
चिटकूबाई. हे मम्मी ते उत्तर बंद कर, आज येतोय रमा कर ते.
कर रे बस.
असं मी दादा माझ्या रिलॅक्स पोझिशनला बसायला राखी बांधा. तू जम जिकायला चाललं का असं नाही.
एक सांग, या हाताने राखी बांधता रे.
चाललेला आहे आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम. आणि किती वाजले? वाजले साडे दहा वाजले, साडे दहा.
लवकर सांगितलं.
या दोघीचं चालू आहे की आमची बारी कधी येते.
आणि काही रुको बेटा, अभी तुम बाकी हो. कुठे गेले एक रुपया? ये बांध.
थांबा, रुको, नंबर आहे रुको.
फ्रेंडशिप बँड आहे, सोडायचं नसते.
चलो, अभी आई है हमारी पीहू की बारी.
बाय, ही राखी बांधा.
कुकू लावा दादाला.
हम त्या शानेचा नंबर.
बस बस. ती ओढणी घे. हा.
शानू.
लाव.
हा, त्या बोटांना नाही लावू.
या बोटाला लावा, या या बोटाला.
अंगठ्याने, अंगठ्याने.
हम्म.
जाऊ दे.
बस झालं, तांदूळ.
तांदूळा.
राखी बांधा. बाई, ही वाली.
ए दादा, एकच राखी मग. अरे उलटी. हा.
हम्म. ठीक आहे. तू बांध.
सरळ कर ना, सरळ कर हात, हात सरळ कर. हम्म.
तू बांधता नाही येत का?
आबडधोबड बांधू दे, नाहीतर मग.
बस झालं का? हा. आता आता असं ताट उचलून ओवाळ पकड, उचल ताट उचल ना.
ओवाळ. जय देव जय देव जय देव मंगलमूर्ती वाट. उचल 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 उचल.
हा.
धर.
आमच्या पिऊला सगळं सांगायलाच लागतं बाई.
नीट पकड, नीट पकड, नीट पकड.
नीट पकडते खालून असं पीठ पकडलं का? हा, असं हळूहळू ओवाळ.
हा.
बस झालं, ठेव खाली आता,
बस बस. नाही, हा ठेव ठेव इकडं इकडं.
ठेव खाली ठेव. आता साखर खाऊ घाल. ही बाई ही साखर आहे, तांदूळ खाऊ घाल.
इकडे बघ.
हम्म.
हा बस आता
पाया पडायचं असं सर्वांनी, सर्व लहान लहानच हा बहिणी तुम्ही.
पकड पाय.
नको पडू. चाल
हा तिकडं.
येऊ दे असं इकडे सर. राखी नसतं बांधायची पहिले,
कुकू पान लाव ना कुकू.
पहिले कुपी लाव पिऊ.
इकडे बघ. हम्म.
नाही बाई, ना रे, जगन्नाथ खबर. हा, पहिले.
चाल खाऊ खाऊ घाल चाल.
ए शांत बस. ए खाऊ घाल, खाऊ घाल.
खाऊ घाल दे ना.
काय थांब रे.
हा, गेलं का एखादं बाहेर?
आता राखी बांध.
राखी बांध.
ही बघ ही वाली.
राखी बांधत आहे.
ए ती राखी पडली दादा, ती राखी पडली पाहिजे देवाची. देवाची रे, तुझी नाही. तू काय देव आहे का?
सध्याचा बांध.
इकडे बघ.
रुको ना, तेरी बारी आएगी ना, तू मत ना टेंशन ले. इससे सबर नहीं हो रहा.
आम्ही फोटो नाही काढले, तूच पाठवतो आम्हाला.
बस झालं. आता समीर दादा ओवाळ.
फिरव गोल गोल. रुक रुक रुक, बंद कर.
गिफ्टाच्या वरतून एक रुपया शुभ आता.
अरे हा ना, अरे गिफ्ट नाही नाही, हिचं गिफ्ट आहे ते.
अजून शाळेचं
हा बस.
हमारी बारी आएगी.
झालं ना. आता अजून कोणतं
शानीला छोटा दादा गिफ्ट.
उचल उचल गिफ्ट.
हा
शनी पळ, शनी पळ
अरे पळणार आता, पळणार पळणार आता नाही पळणार ती.
दीदी वय तू धर लागती.
नाही थांब.
दीदी जाती नाही.
चल चल जा.
जा, दीदी येते तुझ्या संग.
हे बाय, हे असं घे.
एक साखर असं कर आणि लाव. तुला लावता बी येत नाही, हातात धरून दे.
हम्म.
हात धर. घे ना, असं घे, असं घे.
थांब लाव.
हा बस बस बस. लाव दादा, डोक्याला डोक्याला
हे लाव.
<laughs> इकडे बघ ईशान, इकडे बघ.
डोक्याला लाव पकड.
ईशू इकडे बघ ना.
दादाला बाय. हा.
हम्म.
पहिलेच आम्हाला सुशेना, आणि त्याच्यात काय तुया लावलं, इकडं बघ इकडं बघ.
ते तांदूळ
तांदूळ साखर पडायची ते. हा बस, डोक्याला लाव. इथं इथं. हा बस. ताट पकड, ताट पकड.
इकडे इकडे बोलू.
हा ओवाळ झालं. जय देव जय देव मंगलमूर्ती वाटा.
बस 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 बस.
ही मली ओवाळली का? बस बस, थांब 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 थांब.
आता राखी बांध.
धर राखी. हा बनती. धर ना. अरे धर.
ये, मी आहे ना, मी आहे.
काय म्हणते?
धर.
म्हणून नाही बांधता येत.
अशी हे धर, धर.
हा
हा, दोन्ही हाताने पकड. हा.
तू पकड.
हा, मी बांधते, मी बांधते.
अरे आपण बांधू ना.
ठेव ना, अशी पकड.
हम्म, पकड.
पकड.
ये दे माई पिऊची बी राखी बांध ना.
पकड ना.
इकडे बघ पिऊ इशू.
थांब दे, एक मिनिट थांब.
थांब.
हम्म, बस बस बस.
दम खाय जरा.
शाने पकड. अशी राखी पकड आणि बांध. धर.
आता काहीच नको तू वडती.
हा, अशी बांध.
नाही, इकडे बघ, हाताला आणि राखील हात लावून बघ ना इकडं.
हम्म, बस.
अरे असं पकड ना, असं.
असा हात लाव राखी.
हा, सरळ कर, सरळ कर उमेशा. हा.
हम्म, इथं बघा.
धर, दोन्ही हातात.
हा, इकडे बघ. हम्म.
हम्म.
दुसऱ्याची राखी दुसऱ्याला साखर खाऊ खावायची येते ना आता.
तांदूळ खाऊ घालू हा.
बस. इधर इधर ये इकडे. धर.
एक रुपये उचल मारून ते नाही तर ते जायचं.
हेच नाही. हा, असं पकड ना, असं पकड.
फक्त अंगठा नको लावू हा.
गडबड झाली ते सांगतो.
इकडे बघ, इकडे बघ. कुकू लावता इकडं.
अरे ते काहीच होईना नाही इकडे बघा, तिकडे बघा, तिकडे.
हा हा.
अरे ती मगाशी लय भारी बोलली रे. तांदूळ लाव. हा.
डबल मध्ये पाहिजे आता.
मला
आता वर नाही.
धर पकड. ओवाळायचं बरोबर.
थांब रे, गप रे.
समीर तस म्हण नाही.
बस बस बस, खाली खाली.
आता राखी बांधा.
मगाशी तिथं बांधली तशी नंतर. सरळ सरळ अशी.
इकडे बघ, इकडे बघ. हा.
वरती बघ, वरती.
ईशान, इकडे बघ. वरी बघ, वरी.
अरे उधर.
हम्म, बस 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 बस.
बस बस बस, चांगली बांधली, चांगली बांध.
थांब ना रे.
तुझ्या हाताने फिट करून दे जा.
हा, इकडे पाय.
चांगली बांधली, चांगली बांधली.
साखर.
रोखला. दे, दे.
तांदूळ अरे साखर साखर हा तांदूळ हो.
तांदूळ घातलं, खाऊ घातलं तर बा.
बरं, जे असेल ते खाय.
खायचंच नसतं
मी आपण तांदूळच खाल्ला. दे दे, गिफ्ट देतो भलं मोठं तिने.
पकडी.
बापू, ईशानी,
धर ना.
ईशानी, तुझं गिफ्ट किती मोठं आहे, घे ना.
घे कशाने घे, तुझं गिफ्ट आहे ना. अगं लाजत काय राहिली?
हम्म.
खोलू नको पोग आता.
गिफ्ट घ्यायसाठी फोटो काढ. ए पकड.
हा.
पकड.
हो, अरे
इकडे बघ.
मी राखी पडली.
अरे होतं मी, अरे होतं मी आता काढलाच नाही.
समीर, इकडे बघ.
ती राखी.
थांब पहिले.
समीर, इकडे बघ ना. हा.
लगेच.
दीदी, तो नाही काढलाय फोटो. हा, राखी दोन हात ठेव.
थांबा थांबा, काढू नाही त्याचं काढ.
गिफ्ट तर दे गिफ्ट.
हम्म.
हम्म.
दोन दोन्ही कोण दोन कॅमेरा आता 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 मोठे कुठे फिरवायचा?
कोण निघाल?
हा, पहिले इकडं.
इकडं इकडं.
हा,
हा.
तू फोटो काढ.
ते फ्लॅश बंद कर.
अरे काय नाही तू बाई आता.
इकडं आमचा कॅमेरामॅन आहे.
ऍक्शन.
जे स्नॅप मध्ये
चांगला काढ बाबा, डीपी लावू नाही म्हणजे वॉलपेपर नाही
हे घेता येतात का स्मार्ट चार्ट?
तर चाललेली आहे अशा फोटोशी ॲक्शन.
थांब. अशी पकड, अशी पकड.
आणि इथं फोटोग्राफर करतो एकदम मस्त photo.
हा,
Live camera action,
यानं घेतले डोळे लावून.
live camera action बोलायची पहिलेच केलं.
हम्म.
आला का?
हा हा
आणि आता याचा
एक नंबर.
हा, आता याच
ए ए शाने, रुक ना, रुक ना बेटा, रुक ना, तुम किधर जा रहे?
शाने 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 पहिले पळायचं ते.
गिफ्टच्या आत काय इकडून कसा निघते तिकडून बरं, इकडून चांगला निघते तिकडून.
जे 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 राखी बांधली त्या त्याला
आता शाने मग थांब बरं, थांब ना पहिले. शानेचं काय पडलं ते पाहू दे ना.
हात पकड,
गेली का तू?
जे जे राखी बांधली तेच राखी लाव.
हळू जरा जरा. पकड ना अशी.
ते पण आहे.
इथे कुठे गेली मला?
जाऊ दे, घेऊ दे तिकडे पाय.
समीर नीट काढ फोटो तुझं तसंच
ईशान इकडे पाय.
असा घामपुशी ठरला.
हा, इकडे बघ इकडं. पिऊ, तू मावकड नको पाहू, माऊ नाही काढायली. इकडे बघ माझ्याकडे. हम्म समीर तिरपा पाहायला पाहिजे.
ए, भगवान. अरे लवकर काढ कधीतरी.
शाने थांब, शाने फोटो काढायचा राहिला, थांब.
छान आहे ना करणं हे.
ए ए दीदी, तू धरून दे रे, कुठे गेली मला?
हा हा.
जाऊ दे, घेऊ दे, घेऊ दे, सहन कर, जाऊ दे.
शानू, ये पकड बेटा.
समीर बघ इकडं.
बस.
हम्म हा,
एक नंबर.
चला गिफ्ट खोला. दीदी हात लावून मला सासू भेटला
आता यांना बघा किती घाई झालेली आहे गिफ्ट खोलायची.
अरे हा,
शानीचं पुचकून निघलं.
टाक ना बघून.
घरीच केलं आम्ही पॅकिंग, रात्र झाली.
हे आहे ईशानीचं गिफ्ट,
थांब थांब ना.
दुकानं बंद व्हायच्या टायमाला कोणी पॅकिंग करून देतं का? तसेच घेतले पटपट.
थांब.
ए दादा, हा मा ए बाबा,
ओए बाप, शानी, आ, सापशिडी लुडो पण आहे.
सापसिडी.
मागून दाखव, मागून घे बाबू, मागून.
आवडलं शानी तुला गिफ्ट?
हे शानी होते.
शानी इकडं बघ, तुला गिफ्ट आवडलं का?
नाही, हे माझं गिफ्ट आहे, माझं आहे, दे माझं.
हे बघा पिऊचं. पिऊ तुला आवडलं गिफ्ट? पिऊ गिफ्ट आवडलं?
हे पिऊचं गिफ्ट मोठ्या दादानी दिलं, कंपास.
मोठ्याचे संस्कार मोठे,
शिका म्हणून.
हे बघ, तुला हे असं सिस्टम आहे ना, इथून पेन्सिल टाकायची आणि इथं तुला ठेवायचं नाही.
लायण्याचे संस्कार लायणे. बरोबर दिले गिफ्ट. एक खेळायचं एक शिकायचं.
बघ, हे गाणी आहे, हे बटन दाबलं का नाही, इथून शॉपनरचा ऑप्शन येतं.
आता पिऊचं शॉर्पनरचं टेन्शनच मिटलं.
शॉपनर काढलं का नाही, द्यायचं ना आपलं.
आता खोडरबर पण रे, इकडून खोडरबरचं पण असं पाहिजे.
नाही खोलून दे ना.
घरी गेल्यावर इथं नाही खोलू.
हाय ना की पिऊ, तुला मम्मी देत नाही ना शॉर्पनर?
ते झालं का नाही, त्यात ठेवायचं.
ए ए, चांदीला हात नको पडू.
दीदी इकडे.
दोघं आपण
ए थांब थांब,
पिऊ कसं वाटलं तुला गिफ्ट?
इथंच काय नाही आणि तिकडे
सरक ना सरक
ए
पिऊ तुला गिफ्ट,
ये.
थांब, थांब रे.
पिऊ तुला कसं वाटलं गिफ्ट?
छान.
छान.
मग तिला अभ्यासाची आवड आहे, आवडलं तिला अभ्यासाची वस्तू.
शाने तुला
आवडलं का?
शाने तोंड झालं बारीक.
मम्मी.
म्हणजे सापानं शिडीनं वरी जायचं, सापानं खाली यायचं.
हा, सापाने सापाच्या इथं गेलं की नाही साप.
हे पाय, आता इथे तुझी चाप चावलं, मी खाली आली, सीडी गेली, नंतर इथे गेली की जिंकली. डबल प्लस जे पण खेळता येतं.
करा पॅकिंग, नसेल आवडल आवडलं तर तिच्या आवडीचं आणू.
नाही बाई, ते काय पाहिजे ते ते तेच राहू दे.
त्याने
मग तेच म्हणलं, ते काय उग खेळायचंय.
घडी बदल करल आपस हे करते ती.
तिने
ती काय शाळेत
ए थांब ना, दीदीचं खोल.
मग तेच
ईशानीचं बघ किती मोठं आहे.
हो ना, ते पिवले ते चटाक बरे समीर
पिऊ तुला आवडलं? आवडलं ना तुला?
शानू तेरा बर्थडे
छान आहे ना?
ना
आएगा ना मैं तुझे
दीदी दीदीचं
हरवायचं नाही हा.
थांब थांब थांब. ए शानी सरक ना.
दीदी कोण
दीदी हा खोल
तर बघा एक नंबर गिफ्ट निघते ना पिऊ म्हणत नाही.
हे अगोदरच आणलं होतं आणि यांचं आता आणलं दहा वाजता दुकान बंद व्हायच्या टायमाला.
खोल पटकन, सगळे आले उत्साह आहे.
अरे उत्साह आहे ते ठीक आहे, पण मग माझ्याकडे खोललं गेलं पाहिजे ना ते.
फाडून टाकतात का ना?
चौक कोण तसं नाही बोलत ते.
नाही, तुला खोललं करून द्यायला.
ही मंदात बसायली.
अरे थांब रे समीर,
अरे पाय ना
बस
दोन्ही घुसलं ती.
थांबलेले
दीदी फाट ना मग ट्रॅक्टर.
खुला खुल
हिच्या कोण खुटलं पे ना. आम्ही आतुरतेनं वाट बघायला काय ते.
हो ना.
खल खल दादानं काहीतरी दुसरं सांग. खोल तर पाहिजे काय.
सन्स वा.
चैन आहे, चैन चैन
चांदीची.
हम्म.
चांदीची.
चैनच आहे ना.
हम्म.
तिच्या गळ्याला शोभायच सारखी आणायची होती मग.
अरे मग आता नाजूक तिला आता मला काय माहित पोरींचे पसंत मला आवडली ती, मग म्हणून मी आणली.
मम्मी, मम्मी, मला पण बघायचे.
हा. दीदी येतील ते.
ते कंपास घ्यायचा.
ती बारीक आहे
जशी शोभायसारखी आणायची होती, गळ्याला लयच बारीक झाली ती.
रमा कधी शोभते ते बारीक पोरींच बरोबर ते.
जाऊ दे, ठीक आहे, चांगली
ती बारीक पोरगी नाही ना आता पण.
पण आता मी काय करू सांग बरं, आता मी आणलं तर ती वापस होते.
जाऊ दे, आणली ना बस झालं.
चांगली आहे, ठीक आहे, विषय नाही.
हम्म हम्म.
हे हे कुठं आहे? आणि ठेवते जशीच्या तशी.
झालं, गिफ्टाचा बी कार्यक्रम खतम.
मला याला पण दे.
हे बघ, दो दोघी जणी शाळेतून आले का नाही मग.
नाही मला दे.
हो मा
दादाने टिकून बोलला.
कोणत्या दादानी ते शर्ट काढताना मोडला असेल दादाचा टिक्कू.
धर.
उचल ना ती, उचल.
हा.
चला इथं आता आमची पिऊ शानू जेवण करतात. अकरा वाजता जेवण करतात.
काय तुझ्या सांगितलं एवढं हा.
ही राकेश्वर नाही एकदा.
धर मी चालते.
मग मोबाईलवर पडेल ना, असं ठेवून पाहिजे करून.
तर चला मग, झालेला आहे आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम. तर भेटू मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
ओके.
कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
चल, जा.
आणि हे बघा, तर चला मग.
आपल्याला जायचं बारा वाजता जाते का?
बाय.